हेलो.
हाँ मैडम, नमस्कार, मी अंजली दमानिया बोलते हैं. मैं अंजलि दमानिया बोल रही हूँ.
हाँ मैम.
ये मेरी ऑर्डर का आपने मुझे अभी बोला कि ये रिटर्न क्यों हुई, तो ये क्या हो, माने एग्जैक्टली क्या हुआ है मुझे समझा ही नहीं है.
हाँ. हाँ मैम, इन शॉर्ट मैं अगर आपको समझाऊँ ना, कंपनी का कुछ इंटरनल प्रॉब्लम है, उस वजह से प्रोडक्ट रिटर्न लिया है. ठीक है, उस कंपनी का भी दोबारा से.
प्रॉपर ये तो एक डेढ़ साल से मैडम मैडम सुनिए, ये ना डेढ़ साल से प्रोडक्ट बिक रहा था, डेढ़ नहीं शायद दो तीन साल से, तो फिर ऐसा अचानक क्या हो गया कि कंपनी ने बंद कर दिया?
हाँ मैम, मैं वही बता रही हूँ मैम, वो कंपनी का कुछ इंटरनल है जो मैं बाहर लीक नहीं कर सकती ना मैम.
मैंने क्या लीक नहीं कर सकते, मैंने क्या उन्होंने क्या बताया है?
अगर आप वो कुछ इंटरनल प्रॉब्लम था उस प्रोडक्ट के रिगार्डिंग, उस वजह से हमने रिटर्न लिए हैं मैम. ओके
पर मेरे से ही लिए हैं, कितने लोगों से लिए आपने रिटर्न?
मैम, सभी कस्टमर से रिटर्न लिए, जो ऑर्डर्स थे ना उस कंपनी के, वहाँ सबसे लिए हैं. आपके एक का कुछ ऐसा इशू नहीं है पर्टिकुलर. ठीक है मैम.
अच्छा, और ये कब से लिए गए, वापस कभी लिए गए? मुझे तो समझ में नहीं आ रहा है ये क्यों हो रहा है ऐसे सब.
दस तारीख मैम, आपके दो ऑर्डर्स थे, दोनों रिटर्न लिए हैं. आपका जो रिफंड है वो हम यहाँ से प्रोसेस कर देंगे.
Madam, it is not about refund, मुझे रिफंड नहीं चाहिए, मुझे वो प्रोडक्ट्स चाहिए थे और किसी वजह से चाहिए थे.
मैम, अगर आपको सेम प्रोडक्ट चाहिए तो आप उनका जो डायरेक्ट वेबसाइट है ना, वहाँ से परचेज कर सकते हैं.
नहीं नहीं, पर आपकी कंपनी सप्लाई कर रही है ना, तो क्यों हुआ है ये जानने का हक तो मुझे है कि नहीं?
अभी वही बता रही वही मैं बता रही हूँ ना मैम, कुछ इंटरनल इश्यू है तो हमारे यहाँ से वो जो सप्लायर है वो बंद हुए हैं कंपनी के साथ.
कौन सी तारीख से, माने उन्होंने कुछ आपको ईमेल दिया है कि हम अभी बंद कर रहे हैं?
जी मैम, यस मैम, वहाँ से आया है तो उन्होंने वहाँ से ही बंद कर दिया है. आज को जो कंपनी है वहाँ से ही, तो वहाँ से अभी बंद हो चुका. आप अब उनकी जो साइट है वहाँ से सेम प्रोडक्ट परचेज कर सकते हैं, बट यहाँ से नहीं हो पाएगा.
माने आपके थ्रू नहीं हो पाएगा?
जी मैम, हमारे तो नहीं होगा, हमने यहाँ से बंद करवाया उन्होंने.
मुझे आप वो ईमेल फॉरवर्ड कर सकेंगे जो आपको कंपनी की तरफ से आया है?
ओके, सॉरी मैम, वो मैं नहीं शेअर कर सकती.
अच्छा ठीक है, ओके.
Thank you.
Madam, आता तुम्ही फोन का लावला होता, याची पार्श्वभूमी सांगा, एकंदरीत काय झालंय?
कृषी घोटाळा धनंजय मुंडे यांनी केला असा सरळ सरळ मी आरोप केला होता. त्याचे नुसते आरोप नव्हता, त्याचे पुरावे देखील मी दिले होते. आणि प्रत्येक गोष्ट ही ऑनलाईन वेबसाईट्सवर विकत मिळते. नॅनो युरिया ब्याण्णव रुपयाला मिळतंय, नॅनो डीएपी एक दोनशे एकोणसत्तर रुपयाला मिळतंय. आणि याचे सगळे डिटेल्स जेव्हा मी दाखवले होते त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दाखवले. त्याच्यानंतर मला असं वाटलं की आपण हे विकत घ्यावे, म्हणून मी ते रात्री त्याची ऑर्डर प्लेस करून या ॲग्री बेगरी नावाच्या वेबसाईटवरनं ते विकत घेतले. आणि विकत घेतल्यानंतर त्याचे ट्रॅकिंग ऑर्डरचे डिटेल्स हे जर तुम्ही बघाल, हे बघा, पहिली मी सात तारखेला घेतल्यानंतर मला ग्रीटिंग झाले की तुम्ही ॲग्री बेगरीमधनं हे प्रोडक्ट्स विकत घेतले. त्याच्यानंतर त्याचे ट्रॅक तुम्ही करू शकता. आठ तारखेला मला सांगण्यात आलं की तुमचे आता इथून निघालेले आहेत, तुम्ही तुमची शिपमेंट ट्रॅक करू शकता. ते ट्रॅक केल्यानंतर हे बघा, हे जे आलंय मला आता कळतंय की ते तिथून निघालं, सगळीकडनं पोचलं, अमुक अमुक ठिकाणी, इकडनं हरियाणा, तिथनं तमुक ठिकाणी, तिकडनं तमुक ठिकाणी करत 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 काल ते बारा वाजता दुपारी माझ्या घरी पोचणार होतं. अचानकपणे ते रिटर्न गेलं. म्हणून मला कळल्याबरोबर मी त्यांना मेसेज पाठवला की हे रिटर्न का झालं. तर तेव्हा मला सांगण्यात आलं की आज संडे आहे, आज कोणी मिळणार नाहीये, तर तुम्हाला उद्या आम्ही सांगतो की ते का रिटर्न गेलं गेलं. तर त्याच्यानंतर मी त्या फुलफिलमेंट म्हणून आहे त्यांच्याशी बोलले, त्यांनी आता कॉल केला. हे बघा, त्यांनी मला आता कॉल केला आणि कॉलवर धडधडीतपणे मला सांगण्यात आलं की इफको कंपनीने हे थांबवलंय आणि त्यांचा डेटा जो त्यांनी जे जे सांगितलंय ते आम्ही तुम्हाला लीक करू शकत नाही. म्हणजे आता हे खात्रीने मी सांगू शकते की हा धनंजय मुंडे यांचा स्कॅम आहे आणि मोठा स्कॅम आहे, शेतकऱ्यांना बुडवण्यासाठीचा स्कॅम आहे. कारण त्यांनी जर हे थांबवलं नसतं तर आपण एक वेळ शंकेची पाल तरी ठेवली असती, पण आताच्या घटकेला इफकोकडनं हे थांबवून मला डिलिव्हरी न येऊन देणं, आणि याचा सगळा डिटेल्स आहेत माझ्याकडे, इनव्हॉइसची कॉपी आहे, पेमेंटचे डिटेल्स आहेत, ट्रॅकिंगचे डिटेल्स आहेत, कुठून कुठपर्यंत गेली ते सगळे डिटेल्स मी आता माध्यमांना शेअर करते. आणि आता अजित पवारांनी याची चौकशी करा, कारण कालच ते काही माध्यमांना म्हणालेत की त्यांचे द्यायचा की नाही राजीनामा ते ठरवतील. सिंचनाच्या वेळेस मी माझा राजीनामा दिला होता, पण नैतिकता त्यांच्याकडे असेल तर ते ठरवतील. तर मला असं वाटतं अजित पवार हे आणि एक उदाहरण घ्या, तुम्ही ते पूर्ण स्कॅमचे डिटेल्स घ्या, चौकशी लावा, दोन दिवसात चौकशी पूर्ण होईल याची मी तुम्हाला खात्री देते. आणि यांचा राजीनामा तुम्ही कुठच्याही परिस्थितीत घ्या. आणि तुम्ही जर म्हणत असाल मंत्री ठरवेल तर हे ॲब्सोल्यूट रबिश आहे. तुम्ही सगळ्या यंत्रणा बंद करा, तुम्ही पोलीस डिपार्टमेंट बंद करा, अँटी करप्शन ब्युरो करा, बंद करा. कारण एक मंत्री ठरवेल की तो त्याच्या भागात किती दहशत करणार, किती पैसे खाणार, किती लोकांना त्रास देणार, कसा छळ करणार, हे सगळं मंत्री ठरवेल. आणि राजीनामा द्यायचा की नाही हे पण मंत्री ठरवेल. आता मुख्यमंत्री नाही ठरवणार, पक्ष नाही ठरवणार. आम्ही काही वेडी माणसं आहोत का?
पुरावे द्यायला ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये राख माफियाचा त्यांनी कसे कसे केलेत, आता तर पूर्ण डिटेल्स एफ आय आर सकट मी डाउनलोड केलेत. आता तरी तुम्ही त्यांचा राजीनामा घेणार की नाही? त्यांच्याकडनं तुम्ही ठरवायला त्यांना देणार का? जनताने तुम्हाला वोट दिले होते ना. आता यांचा राजीनामा घ्यायचा की नाही तातडीने ठरवा, नाहीतर हे खरंच फार मोठं होणार आहे. आणि हे जे सांगून त्या वेबसाईटला सांगून तुम्ही हे जे थांबवलंय, पण त्याच्या आधीचे इनफ डिटेल्स आहेत माझ्याकडे आणि हे सगळं आता बाहेर येणार. त्यांनी सरळ सरळ मला ऑडिओमध्ये सांगितलं की दहा तारखेनंतर हे थांबवण्यात आलं. मी त्यांना असाही प्रश्न विचारला की तुम्ही आधी केलं होतात का, म्हणून आत्ताचा माझा जो कॉल होता तो दुसरा कॉल होता. पहिल्या कॉलचे सगळे माझा व्हिडिओ आहे. माझं नशीब की तेव्हा तिथे एक मीडियावाला बसलेला आणि त्यांनी ते रेकॉर्ड केलं, म्हणून सगळं आलंय त्याच्यात की आम्ही हे देऊ शकत नाही, कंपनीने दहा तारखेपासून देण्यास बंदी घातली आहे म्हणून आम्ही ती ऑर्डर परत घेतली आहे, हे सगळं आहे त्या व्हिडिओमध्ये. तर हे सगळं आता बाहेर येईलच आणि सगळे माध्यमांनी ते दाखवून लोकांपर्यंत पोहोचवावं की धनंजय मुंडे कुठपर्यंत पोहोचू शकतो आणि एक ऑर्डर देखील कंपनीला सांगून कशी थांबू शकतो. म्हणजे काल बारा वाजता बारा वाजून नऊ मिनिटांनी दुपारच्या मी ट्रॅक करते ऑर्डर आणि बारा नऊला मला मेसेज येतो की your order has been returned. तर मला आधी वाटलं की चुकून मी काही फोन उचलला नाही की काय, म्हणून मी परत कॉल बॅक केला की मला ती ऑर्डर हवी आहे. तर मला असं सांगण्यात आलं की आज आमची टीम नाहीये, संडे आहे, उद्या तुम्हाला आम्ही सगळे डिटेल सांगू. म्हणून पुन्हा जेव्हा आज सकाळी मी विचारलं तेव्हा हे सगळं आता बाहेर आलंय. याच्यावरनं सरळ सरळ दिसतंय की दाबण्याचा मोठ्या प्रमाणावर प्रयत्न होतोय, पण परमेश्वर आहे म्हणूनच हे आता सगळं उघडकीस येताना दिसतंय आपल्याला. सरळ सरळ यांचं पितळ उघडं पडलं असतं, त्याच्यात काहीच शंका नाही, म्हणूनच त्यांनी ते थांबवण्याचा प्रयत्न केलाय. पण माझ्याकडे इनव्हॉइस आहे, ट्रॅकिंग रेकॉर्ड आहे की कुठपर्यंत आली, माझ्या घरापर्यंत येऊन मग ती जर रिटर्न झाली असेल, याच्यावरनं आपल्याला सगळंच काय ते समजून जायचंय की धनंजय कुठपर्यंत.